हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 28 सप्टेंबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. दुपारी 2:50 द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. मध्यरात्री किंवा रात्री उशिरा 3:38 मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. 11:50 साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी 2:50 कौलवकरणाला सुरुवात होईल. तर उत्तर रात्री 3:46 तैतील करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र आपल्या कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:30 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:28 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे आश्लेषा नक्षत्रे सिद्ध योगे बालव करणे एकादशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 2:50 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. मित्रांनो, तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन सुखी होईल मित्रांनो. आणखी मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, सध्या पितृपक्ष सुरू असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त आपल्याला उपलब्ध होणार नाही. मग तो साखरपुडा असो, डोहाळ जेवण असो, बारसे असो, जावळ असो, गृहप्रवेश असो, उपनयन असो, विवाह असो, वास्तुशांती असो, भूमिपूजन वा पायभरणी असो, देवमूर्ती प्राणप्रतिष्ठा करणे असो. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्तच नसल्यामुळे त्यात आपल्याला काहीही फायदा होणार नाही, त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही, आपले पैसा आणि वेळ वाया जाईल मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो इंदिरा एकादशी आहे. या संबंधी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. त्यामध्ये नियमांचे पालन करण्याचा आपल्याला सांगितलेले कुठले नियम आहेत ते आपण त्या व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो. आणि एकादशी व्रताचे पालन करून आपण भगवान विष्णूच्या चरणी आपली सेवा रुजू करू शकता मित्रांनो. कोणत्याही तिथीचे श्राद्धक्रम आज नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी 2:50 नंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्या नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर या वेळेनंतर आपण करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याचीही काळजी आपल्याला घ्यायची, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. रेग्युलर जे आहेत आपले कर्मकांड ते आपण केव्हाही करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपल्याला महत्त्वाची कामे आपली जी आहेत ती शक्यतो टाळायची आहेत. ती करायची असेल तर ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्या कामामध्ये आपल्याला सफलता प्राप्त होईल, यश प्राप्त होईल. कारण या काळामध्ये 9 ते 10:30 काळामध्ये आपल्याला राहू यश देण्याची शक्यता फार कमी असते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेवा.